तर आजचा नवीन कुक आहे. तर मित्रांनो बघा, आपलं जेवण कोण बनवत आहे बोटीवर. नंदन जेवण बनवणार आहे आज नंदन. तर बघूया नंदनच्या हाताची भाजी कशी लागते बोटीवरची. तर बघा मित्रांनो, सकाळचा नजारा आहे आणि या बाजूला आपली भाजी पण ठेवलेली आहे. भाजीला उकाळा पण आलेला आहे.
इकडं ना.
हे बघा,
हा, मग मीठ टाकू? मीठ टाकू काय?
आपली भाजी झालेली आहे ती म्हणजे रेडी एकदम. एक नंबर भाजी झाली आहे कोलबीची. जेवायला या तुम्ही पण. आपल्या तांडेल नंदन पाटील यांनी बनवलेली आहे भाजी आज. जेवायला या. तर नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना असायलाच पाहिजे. तर तुम्ही जर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तांदूळ नाही भरले, काय नाही.
तर आपण आज बोटीवर कोलंबी माशाचे जेवण बनवणार आहोत.
तांदूळ नाही भरले, काय नाही.
तर बघूया कोलंबी माशाचं जेवण कसं केलं जाते बोटीवर. तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेल. तर चला भेटूया नंतर.
हा, बस बस.
तर बघा मित्रांनो, या बाजूला ग्रेव्हीसाठी टॅमॅटो कापतात. ही कोथिंबीर आहे आणि एक कोलंबी आहे. या बाजूला कांदे कापल्यात, इकडे टॅमॅटो कापत आहेत आणि या बाजूला आपली भाजी, तेल घेतलंय भाजीसाठी. तर आपण त्याच्यामध्ये वाटण टाकत आहोत. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा शिजून झालाय आपला. त्याच्यामध्ये आपण आता कोलंबी टाकून घेत आहोत.
व्हिडिओ चालू आहे ना?
तर बघा, त्याच्यामध्ये आपण आता ग्रेव्हीसाठी टॅमॅटो टाकलेले आहेत.
यो कोणता सीन झाला सांगू का? अजून तुकडला मीराचा सीन झाला.
त्याच्यात
फ्रीज कडा खराब कर.
तर मित्रांनो बघा आपलं जेवण कोण बनवत आहे बोटीवर. नंदन जेवण बनवणार आहे आज नंदन. तर बघूया नंदनच्या हाताची भाजी कशी लागते बोटीवरची.
हे त्यांना मी आपले पटापट जपाला गोल मारत होते हो.
तर बघा आपल्या भाजीमध्ये टाकलाय तो म्हणजे घरगुती मसाला.
आणि कोणाला तू?
बघा
हा.
आणि टाकायला लावले ती म्हणजे हळद.
ए आवाज कमी कर, खूप कमी कर.
हे बघ, हे बघ,
कॉपीराईट.
हे बस काय मोठे होती ठेवेल
भाजीमध्ये बटाटे टाकायला घेतलेले आहेत.
पासपोर्ट चालू कर.
बघा.
वरतून पाणी ठेवत लगेच शिजतील.
त्याच ते दिवस उलट मोठे होते कापेल. आता ना मी कापणार हो नाही मरुदस मी खोड देतो मध्ये मध्ये. ए साईनाथ चिजबट तर मग व्हिडिओ बघ पहिला सेट सारखा
तर बघा मित्रांनो, आपण आता भाजी शिजवत ठेवणार आहोत. बटाटे टाकून झाले आपली, त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे. तर बघूया नंतर. तर बघा आपण त्याच्यामध्ये चिंचेचा बट टाकत आहोत, म्हणजे चिंचेचा रस्सा.
या तुम्ही पाण्यात पाण्यात त्याच्यात दे
आपली भाजीला उकाळा पण आलेला आहे
त्या नाही या दवाई
पण बाई केले.
तसं करत नाही.
आणि भाजीमध्ये मीठ टाकायला लावलेलं आहे.
आता काठाला ये तर काम करायचं मग लिंब्या
आणि थोडासा आपण गरम मसाला टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये.
हा,
ठेवाचा रसा.
बस बटाटे शिजतील ना.
शिजली बटाटे.
तरी
हे इथं.
घेऊन घेतली की खट्टा
तर आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकत आहोत वरती. हे बघा.
तर बघा मित्रांनो, सकाळचा नजारा आहे आणि या बाजूला आपली भाजी पण ठेवलेली आहे. भाजीला उकाळा पण आलेला आहे.
हो तुला तर
हे बघा,
मग मीठ टाकू?
आपली भाजी झालेली आहे ती म्हणजे रेडी एकदम.
टाकू काय?
मी नाही बोलत मला.
हे घे.
बघा,
हल्ली नाही बोलला.
भाजी झाली आहे ती म्हणजे रेडी एकदम.
फडका दे तिकडला. तिथे होता ना.
तर आपली भाजी रेडी झालेली आहे बघा. या बाजूला आपले खलाशी आहेत, ते जेवण घेत आहेत सर्व.
खलाशी ना तांडेल.
आम्ही ठाण्याला आहे.
तांडेलाच घे.
काय? अरे बुजलो ना पण.
बघा.
अरे घ्या, आम्हाला लास्टला ठेवा.
नंदन, ए नंदन, भाजी कशी झालाय?
लिंबू बा बिना चड्डीवर. मस्त एकदम. या जेवायला.
आणि आपले काय बोलतो?
जेवायला या जेवायला.
जेव जेव. या बाजूला आपले खलाशी सर्व जेवायला बसल्यात. आपण पण जेवून घेऊ.
त्याला विचार ना.
एक नंबर भाजी झालाय कोलबीची. जेवायला या तुम्ही पण. तांडेलनी भाजी बनवली आपला नंदन पाटील. या जेवायला. असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या शुभम मेहरला सबस्क्राईब नक्की करा.